एक घोषवाक्य दिलं होत कारण ती त्या काळाची गरज होती गर्वसे कहो हम हिंदू है तशीच आजपासून सुरुवात करा गर्वसे हम हिंदू आहे आहोतच पण अभिमानाने म्हणा मी मराठी आहे मी मराठी आहे अभिमानाने म्हणा स्वाभिमानाने म्हणा पण त्याच तर शिवसेनेची स्थापना झाली एकोणीसशे सहासष्ट साली संपूर्ण मुंबईमध्ये मा मराठी माणूस खचलेल्या थकलेल्या मानसिकतेत होता आपलं कोण कोणीच नाही बाजू कोण घेणार कोण आहे माझ्यासोबत आणि त्या काळोखामध्ये एक ठिणगी पडली जिचा वणवा झाला आणि उपऱ्यांचं आक्रमण त्याच्यामध्ये जाणलं गेलं ही शिवसेना आता आज मराठी भाषा दिन आहे काल शिवरात्री झालेली आहे त्याच्या आधी शिवजयंती झाली काही दिवसांनी गुढीपाडवा येणार मग आपल्या फोनवरती मेसेज येणार है हॅपी शिवजयंती हॅपी गुढीपाडवा हॅप्पी हे है, हॅप्पी ते मी तर म्हणेन आपण सुरुवात केली पाहिजे की स्वच्छ मराठी भाषेमध्ये व्हॉट्सअप सुद्धा आपण दिले पाहिजे आता प्रदीपजी तुम्ही बोललात ह्याची गरज आहेच कारण बोलताना आता काल परवाकडे पंतप्रधान सुद्धा बोलले कारण ते लिहून देणारे असतातच अमृताशी पैजा जिंके आहे पण अमृताची पैजा जिंकणारी मराठी असेल आणि आहे तर तिच्या भविष्याबद्दल काळजी का व्हावी लागते आपल्याला अमृताशी पैजा ना अमृता म्हणजे अमृत आता आता याच्यात भाषणात काय भलत्याचालत्या पैसा लावतच नाही आपण तुम्ही अशा वेळेला असता मला पुढचं काही सुचत नाही मी आपल्या बोलण्याच्या ओघात बोलतो आणि तुम्ही काहीतरी नको तो अर्थ करतात तर अमृताशी पैसा जिंकणाऱ्या या माझ्या मराठीबद्दल चिंता करण्याची गरज काय आहे आणि हा दरवेळेला दर या दिवशी कुसुमाग्रज मग त्यांची काय दिवशी गाणी ऐकत बसतो आपण कविता ऐकतो इथेच आता गेल्या अनेक वर्ष आपण इथेच मराठी भाषा दिन साजरा करतोय आज साजरा करताना मी मागे सुद्धा म्हटलं होतं की उत्सवात उत्सव जसा असतो तसा उत्साहामध्ये साजरा केला पाहिजे तसा आपण करतो त्याच्यामुळे मध्ये उत्साह तर आहेच पण आज नाही म्हटलं तरी परत कुठेतरी एक चिंतेची किनार त्याला लागलेली आहे चिंतेची किनार एवढ्यासाठी की गद्दारी करून आपलं सरकार पाडल्यानंतर हमें मराठी नाही आती हे आपल्या घरामध्ये आपल्याला ऐकून घ्यावं लागतं मी म्हणेन असं जिकडे आवाज येईल तिकडे त्याच्या कानाखाली मराठीचा आवाज उमटला पाहिजे आणि <ण्णागी> तर आपण मराठी नाही तर महाराष्ट्र राज्यगीत आहे टाळ्या छातीवरी कोरिली अभिमानाची लेणी दिल्लीचे तक्रार वगैरे वगैरे नुसतं ऐकत जायचं का आपण आता त्यावेळेला लिहिलं ते राजा वडेन लिहिलं मला वाट ते संगीतबद्ध केलं शाहीद साबळेनी ते आपल्या पहाडी आवाजात गायलं आणि आजही आपण वावा करत असतो नुसतं वा करण्यासारखं नाही त्याच्यासारखं वागा त्या गाण्यामध्ये जे काय महाराष्ट्राचं वर्णन आहे त्याच्याप्रमाणे आपण वागलो तर मराठीला सुद्धा अभिमान वाटेल की अरे ही माझी आहेत ही माझी मुलं आज सुद्धा अभिमान वाटावी अशी ती वागताय तीच खरी आपली मातृभाषेची शिकवण आहे हीच शिकवण आहे आणि मी खरं हा विषय मला इकडे घ्यायचा नव्हता पण घ्यायला पाहिजे कारण नको ते विषय नको ती माणसं नको त्या ठिकाणी घेतात आता काल परवाकडे आपलं मराठी साहित्य संमेलन झालं तर साहित्य संमेलन झालं का आणखीन काय संमेलन होतं दिल्लीमधलं त्याच्यात पंतप्रधान जे बोलले ते बोलले पण विशेष म्हणजे त्याच्या ज्या अध्यक्ष आहेत भवाळकरबाई त्यांनी जे काही विचार मांडले त्याच्यावरती चर्चा व्हायला पाहिजे होती त्याच्यासाठी ते संमेलन होतं मराठीचं नुसतं कौतुक करण्यासाठी ते संमेलन नव्हतं तर महाराष्ट्रने मी दिशाला देशाला दिशा दाखवतं ते दिशा दाखवणारं ते भाषण होतं म्हणून मला ते भाषण आवडलं तुम्ही सुद्धा ते ऐकलं तुमचा आवडता आणि त्याच्यामध्ये त्यांनी जे काही मुद्दे मांडले खरंच विचार करण्यासारखे की मी जैविक नाही असं बोलणाऱ्यावरती आपण किती विश्वास ठेवावा ह्याच्यावरती देशभरात चर्चा व्हायला पाहिजे की जो सांगतो की माझा आता मला असं वाटतं की माझा जन्म भगवान भगवानने भेले आहेत आणि त्याच्यावरती आपण विश्वास ठेवतो हो नाही महाराष्ट्र हा कसा नाही आहे अगदी साधू संतांची शिकवण घेतली तरी सुद्धा साधू संतांनी आपल्याला जगावं कसं आणि नेमकं जगणं म्हणजे काय हे दाखवून दिलं म्हणून तर ते साधू संत झाले आणि त्यांनी जे काय सांगितलं भावळकर बाईंनी सांगितलं आणि खरं आहे त्याच्यानंतर त्या कुंकवाबद्दल बोललेलं आहे किती जणांनी विचार केला त्याच्याबद्दल किती जणांच्या डोक्याचा विचार आला होता म्हणजे माझे आजोबा जे विचार देत होते म्हणून त्यांना प्रबोधनकार म्हणतात त्या विचारांची मिळटेज मिळते त्यांचे विचार आहेत अगदी कुंकवावरनं बोलल्या तसंच मला जे काय वाटतं ना की आपण कशी नेमके कुठे जायचं आपल्याला तेच कळत नाही म्हणजे एका बाजूला आपण चांगलं फटाके वाजवतो का कारण आपलं या मंगळावरती गेलो मंगळावरती गेलं आपला म्हणून आपण अभिमान तो मोठ्या चांगल्याच्यात करतो की बघा आमच्या देशाचं यान मंगळावरती गेलं आणि मंगळावरती यान उतरत असताना पृथ्वीवरती आपण माणसाच्या पत्रिकेत मंगळ शोधत असतो म्हणजे मंगळावरती माणूस आणि इकडे माणसाच्या पत्रिकेत मंगळ नेमकं घ्यायचंय कुठे तुम्हाला ह्या सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत काय माझं म्हणणं की नेम केवळ धार्मिक कर्मकांड करणं म्हणजे संस्कार नाही तर चांगला नागरिक म्हणून जगाला शिकवण म्हणजे संस्कार आहे मी केलं ना आता सुद्धा मला गंगेचं गंगेचं पाणी दिलं आहे काय ते मी गंगा वगैरे आहे सगळ्या गंगेबद्दल मान आहे सलमान आहे सगळे आहे पण मी जाऊन नुसतं गंगेमध्ये स्नान करून आलो इकडे पन्नास ठोके घेतले आणि तिकडे डुपकी मारून आलो उपयोग काय घ्यायचा इकडे घ्यायचं इकडे गद्दारी करायची महाराष्ट्राची गद्दारी करायची पन्नास ठोके घ्यायचे आणि तिकडे जाऊन डुपकी मारून आला म्हणजे कोणाचं पाप नाही धुतलं जात गद्दारीचा शिक्का तसाच राहणार आहे किती डुक्या माराय तर चांगलं नागरिक म्हणून जगाला शिकवणारी ही आपली आई आणि त्या आईची भाषा ही आपली मातृभाषा म्हणून तिचा आम्हाला अभिमान आहे त्याच्यानंतर दुसरे ते संजय सोनवणे सुरजे बोलत संजय सोनवणे की रामराम आपल्याकडे एक पद्धत आहे म्हणजे होती म्हणायची का आहे अजूनही कळत नाही आपल्या आरविने नामदार म्हणायचे रामराम म्हणायचे ना गावात गेले सुद्धा रामराम पाहुण कसं काय आता रामराम म्हणणारे आपण जय श्रीराम तरी म्हणायला लागलो हेच आपल्याला कळलं नाही कोणी म्हणायला लावलं आपल्याला जय श्रीराम आम्ही रामराम करतोच रामरामाचा जग हात याने शिकवलं नको नवे जे नव हिंदुत्व आली आहेत त्यांनी आम्हाला रामाचं महत्व शिकवण्याची गरज नाही जय जय रघुवीर समर्थ म्हणणारे आमच्या रामदास स्वामीने ते आधीच शिकून गेलेले आहेत आम्हाला आणि तेव्हापासूनच आम्ही रामराम कुठे काय म्हणतात रामराम म्हणतो पण त्या सोनावणीने जे प्रश्न उपस्थित केले त्याच्यावरती चर्चा व्हायला पाहिजे राम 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 की रामराम म्हणणारे आपण जय श्रीराम कधीपासून म्हणायला लागलो का उत्तरेकडच्या राजकारणाच्या आपण बळी पडलो की काय हा विचार कधी कोणी करायचा पण हे विचार हे विषय सगळे बाजूला राहिले याला प्रसिद्धी नाही मिळणार नको त्या विषयाला प्रसिद्धी माझं तर म्हणणं असं की या विषयाला म्हणजे जैविक मी जैविक नाही जैविक जन्म झालेला नाही हे कोणाच्या तरी आंगलट आलं गड्याशी आलं म्हणून हे फाटे फोडणार मुद्दाहून भाषण किंवा काय मुलाखत लिहून दिली की काय हा प्रश्न नाही हा माझा समजच आहे आता दुसरा विषय असा आहे की जे आपलं राज्यगीत आहे ते त्या शमीमा अख्तर बरोबर ना कुठली ती तरुणी कुठली काय पण शमीमा अख्तर म्हटल्यानंतर कुठल्या जातीचे असणार बाबा शमीमा अख्तर म्हणजे कोण मुसलमान ना तरी बरं बटेंगेच्या कटेंगेच्या समोर तिने गायलं आणि ते बटेंगे तो कटेंगे त्यांचं काय करावं हो, त्यांनाच काय ना की का आता शमीमा अख्तर राज्यगीत म्हणते महाराष्ट्र गीत बोलते पहाडी आवाजात म्हणते स्वच्छ शब्दात बोलते म्हणजे करायचं काय आता कोण बटणार आणि कोण कटणार कारण जर एखादी मुस्लिम महिला महाराष्ट्र गीत म्हणते तो बटेंगेतो कटेंग येतो होणार कसं आता आपलं राजकारण पुढे होणार काय पण त्यानं ही कल्पना नाही मुळामध्ये की जसं आज महाराष्ट्र आपला साजरा करतोय राजभाषा दिन मातृभाषा दिन तसं राजभाषा दिन किंवा एक महाराष्ट्र दिवस आहे आपला तो सुद्धा आपण विसरलेला आणि विसरू शकत नाही एक मे तो जो काही लढा झाला होता संयुक्त महाराष्ट्राचा आपली मुंबई ही अनेकदा शिवसेना प्रमुखांनी सुद्धा सांगितलंय की आंदण नाही मिळाली तर लढून रक्त सांडून बलिदान करून आपण आपल्या हक्काने आपली मुंबई मिळवलेली आहे ही रक्त सांडून मिळवलेली मुंबई आहे आणि त्यावेळेला जो काय सगळा रणसंग्राम उसळलेला होता त्याच्यात माझ्या आजोबा सुद्धा होते पहिल्या पासामध्ये सेनापती सारखे पुढे होते खिडकीतनं घराच्या खिडकीतनं बघत नव्हते ते काय चालले म्हणून दुर्दैवाने काय झाले यांचा ना स्वातंत्र्य लढ्याशी संबंध देश गेलेला आहे आणि संयुक्त महाराष्ट्राची ज्यांचा संबंध नाही त्यांच्या राज्य गेलेलं आहे हे आपलं दुर्दैव आहे म्हणून देशाची किंमत नाही पडत पण त्या संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये सत्तावीस जुलै एकोणीसशे छप्पन दिल्लीमध्ये संसदेसमोर निदर्शनं करण्यात आली होती आपली मराठी माणूस हजारो लाखोच्या संख्येने तिकडे गेला होता आणि तेव्हा त्या निदर्शन करणाऱ्यांच्या आघाडीवरती हो होत आहे तरुण ज्याला मी आजोबांना भेटायला येताना घरी बघितलेले आहे शाहीर अमर शेख शाहीर अमर शेख <प्थाथा> मी त्यांना आजोबांना भेटायला आजोबांना भेटायला खूप लोक यायचे शाहिर अमर शेख यायचे राजा बडेसुरा यायचे धनंजय कीर यायचे अनंत करायचे यायचे सेनापती बापट यायचे दत्तवाहन पोता राहायचे कितीतरी यायची मोठी मोठी माणसं हल्ली मोठी माणसं आता दिसतच नाही मुली कारण मुळामध्ये माणसं ही त्या उंचीला पोहोचतच नाही पण शाहीर अहमल शेख यांनी दिल्ली दणानून सोडली होती आणि त्यांचं ते गाणं होतं ते गायचं की जागा मराठा आम जमाना बदले गा मराठा म्हणजे मराठी माणूस आता जागा झालेला आहे आता जमाना बदलेला आणि तो बदलून दाखवला होता आणि त्या गाण्यातली एक आणखीने कोळ होती जिच्यामुळे दिल्लीवाले सुद्धा असे रोमांचित झाले होते दो कवडी के मोल मराठा विकणे को तयार हो नाही आताचे स्वतःला मराठी म्हणवणारे दिल्लीत गेले तर दिल्ली काय म्हणते अरे बिकाव आहे आज <laughs> पण तेव्हाचे मराठी म्हणजे आपला मराठी माणूस कसा होता दो कौडी के मोल मराठा बिकणे को तयार नाही गेलं कुठे आपलं सत्व गेलो कुठे स्वत्व आज सगळे बिकाऊ झाले टाकाऊ झालेत लाचार झाले आणि आपली मराठी भाषा आम्ही साजरी करतो आहोत साऱ्या गोष्टी आज मी पेपरमध्ये वाचलं की जे मराठी भाषा भवन ज्याचं भूमिपूजन मी केलं होतं आजपर्यंत जर का आपली सत्ता असती आपलं सरकार असतं तर कदाचित आजचा सोहळा आपण त्या भवनात सादर केला असता मराठी भवना <laughs> पण याने पाडून ठेवलं त्याला आज कुठेतरी चालना मिळाले म्हणजे काय केले मला कल्पन नाही पण त्याच्यासमोर आणखीन एक गोष्ट आपण करणार होत मी करणार नक्की करणार मराठी रंगभूमीच पूर्णपणे इतिहास सांगणार त्याचं वाटचाल सांगणार दालन ते बिर्ला तिकडे आहे ना चौपाटीवर बिर्ला क्रीडा केंद्र ना, ना, ना थिएटर वाले गाव <laughs> बिर्ला बे, क्रीडा केंद्र तिकडे मराठी रंगभूमीचा सा इतिहास सांगणारं दालन आपण करणार म्हणजे करणारच कारण मध्यंतरी मी पेपरमध्ये वाचलं मला वाटतं महाराष्ट्र मध्ये आलं होतं त्याचा शासन आदेश निघाला होता सगळे आराखडे मंजूर झाले फक्त भूमिपूजन करायचं आणि काही इकडे तिकडच्या काही परवानग्या ते झालं की काम सुरू झालं असतं त्याचं पण ते काम आहे रद्द करून त्यांच्या लाडक्या कॉन्ट्रॅक्टरला द्यायचं चाललेलं आहे का बँकवेट हॉल कसलं बँकवेट हॉल आणि पार्किंग सगळे परत उपरे येणार तिकडे मुंबई ही माझ्या महाराष्ट्राची राजधानी आहे आणि या महाराष्ट्राच्या राजधानीत ज्या एका आपल्या रंगभूमीने जी मी असं म्हणत नाही की रंगभूमी केवळ मनोरंजन करते रंगभूमीने सुद्धा समाजासाठी खूप मोठे योगदान दिलेलं आहे वेगवेगळ्या प्रकारची नाटकं कर, राजकारणी करतात वेगळी पण त्याच्या वेळेला आवश्यक असणारी नाटकं ही त्यांनी रंगभूमीवर आणून मग ते कोलटकर असतील खाडीलकर असतील कोणी असतील सगळे असतील त्यांनी त्या त्या वेळेला आणली आणि समाजाने काय करायला पाहिजे हे नाही म्हंटलं तरी शिकवण दिली मग ती संपूर्ण एक इतिहास सांगणार ते दालन हे आपण नाही बांधण्याचं दुसरं कोणी बांधायचं आणि आता हे जे बाळासाहेबांचे विचार दुबईला जाऊन क्रिकेट मॅच बघतात हिंदुस्थान पाकिस्तान हे बाळासाहेबांचे विचार सांगणार ना आम्हाला ना नाही हिंदुस्थान पाकिस्तान क्रिकेट मॅच कुठे हो दुबईत असली तरी तिकीट काढून आम्ही जाऊ आणि सगळ्यांची पोरं बाळ तिकडे दोन मॅच बघताय आणि इकडे बाळासाहेबांचे विचार शिकवत आहेत का तिकडे आवाज का उकलत नाही मंत्रीपद नाही मिळालं तर गावी जाऊन बसता मग इकडे मराठी रंगभूमीचं दालन जे आम्ही करतो आहोत त्याचं सगळे आराखडे मंजूर आहे शासन आदेश निघालेला आहे नाही ते रद्द झाले तरी चालेल पण तिकडे सुद्धा कॉन्ट्रॅक्टर आला पाहिजे तिकडे सुद्धा उपरेच घुसले पाहिजेत आम्ही घुसू देणार नाही जर तिकडे कोणी तिकडे वीट रसायचा प्रयत्न केला तर सगळा मराठी माणूस येऊन असे काहीतरी निश्चय करा निश्चय केल्याशिवाय काही होत नाही आणि कुसुमाग राजांचा अरविंद मला थोडस मी पण दोन ओळी लिहून आणल्या मला वाटलं अरविंद नेमकं त्याच बोलतात ती काय पण नाही जरा बरं वाटतं म्हणजे दोन काय होतं मला वाचून नाही बोलण्याची सवय कारण वाचून बोलायची सवय झाली असती तर कदाचित मी जाऊ द्या म्हणून मी ते होत नाही ते जाऊ द्या तर मराठी भाषेचा म्हणजे असं आपण कधीच म्हणत नाही की दुसऱ्या भाषेचा दुश्वास करा नाही कधीच नाही शिवसेना प्रमुखाने पण नाही म्हणजे मराठी शाळा बंद पडताय दुर्दैव आहे पण आता काय झालंय की पालक म्हणजे आता माझी पण मुलं मराठी शिकली ना तेव्हा किती कावर उठलं होतं मराठी मराठी करणाऱ्यांची मुलं इंग्लिश शाळेमध्ये जातात पण आज दोघांनी माझ्या दोन्ही आदित्यला आणि तेजसला उभं करा आणि मराठीत बोलून दाखवा त्यांच्याशी कसे मराठी बोलतात ते पण बघा याच कारण घर घरातले संस्कार या क्षणी आदित्यला इंग्लिश शाळेमध्ये आम्ही ऍडमिशन घेण्यास मिळण्यासाठी जात होतो तेव्हाच मला बाळासाहेबांनी सांगितलं होतं मला आणि रश्मीला की एक लक्षात ठेवा इंग्रजी शाळेमध्ये घरामध्ये मराठी आणि घरामध्ये ते डॅड मॉम नाही चालणार इकडे आई बाबात बोलायचं कारण हे संस्था आम्ही मराठी शाळेत शिकलो तुम्ही सुद्धा मराठी शाळेत शिकलात शिवसेना प्रमुखांना आणि माझ्या आजोबांना शाळेचं शिक्षणच पूर्ण नाही करता आलं कुठल्या शाळेत शिकले विचारायचीच सोय नाही म्हणजे प्रबोधनकारांना सुद्धा आपण प्रबोधनकाल म्हणतो पण त्यांना सुद्धा फी भरायला पैसे नाही म्हणून त्यांना सातवी मध्ये शाळा सोडावी लागली होती तरी ते प्रबोधनकाल झाले बाळासाहेबांना <laughs> फी भरायला पैसे नाहीत म्हणून त्यांना सुद्धा सातवी मध्ये शाळा सोडावी लागली तरी सुद्धा ते हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ज्याला शिकायचा असतो तो कसाही शिकत असतो पण शिकायचं काय हे सांगणारे आपण आहोत घरामध्ये मराठी आणि शाळेमध्ये तुम्ही इंग्रजी शिका आपलं सुद्धा सरकार असताना मराठी भाषेची सक्ती ही मीच मुख्यमंत्री असताना केली होती ना राज्यात मराठी भाषेची सक्ती आज आता मी ऐकलं तेलंगणा आणि शाळेमध्ये ते तेलुगू भाषेची सक्ती केली चला ना पाहिजे आम्ही महाराष्ट्रामध्ये मराठी बोलणार कोण आढळणार आम्हाला दुकाना होती सगळ्या फाट्या मराठीमध्ये पाहिजे हा कायदा मी मुख्यमंत्री असताना केलेला सुभाष देसाई के वा मराठी भाषेचे मंत्री होते पण आम्हाला संताप येत नाही सरकारच्या निर्णयाविरुद्ध कोण कुठला उपरा इकडे कोण भरायला आलेला कोर्टामध्ये जातो ही हिंमत असं इतर राज्यामधला मला एक मराठी माणूस दाखवा कीच तिथल्या भाषेच्या विरुद्ध कोर्टामध्ये गेलाय पण आम्ही सहन करतो सगळं मराठी इकडे आल्यानंतर महाराष्ट्रामध्ये आल्यानंतर आम्ही दुसऱ्या भाषेचा दुश्वास करत नाही आहेत ना आज इकडे काही हिंदी भाषिक असतील काही गुजराती असतील कारण आम्ही हिंदू आहोतच पण आम्ही मराठी सुद्धा आहोत मराठी म्हणजे हिंदू नाही असं होत नाही आणि हिंदू म्हणजे मराठी नाही असं होत नाही आम्ही आमच्या मातृभाषेत बोलतो आहोत आमच्या राज्यामध्ये आमच्या घरामध्ये बोलतो आहोत आज नाही काल माझ्या इकडे ते बेळगावचे तो शुभम वगैरे आला होता तिकडे सुद्धा कानडी आणि मराठी हा वाद चालतो पण वैशिष्ट्य म्हणजे काय तिकडे कन्नड भाषा म्हटल्यानंतर सगळेच पक्ष पक्षीय पातळ्या सोडून एकत्र होतात मग ते काँग्रेसचं सरकार असो भाजपचं असो आणखीन कोणाचं असो देवेगौडाचं असो कोणाचंही असो नाही कन्नड भाषा म्हणजे कन्नड भाषा तिकडे मराठी बिराठी अत्याचार ते करणार म्हणजे भाषिक अत्याचार करणारच म्हणजे आपल्याला असं वाटतं की यांचं सरकार बरं नाही यांच्याविषयी त्यांचं बरं होतं त्यांच्याविषयी त्यांचं बरं होतं तशी आपल्याकडे अजून एकजूट होत नाही म्हणजे शिवसेना प्रमुखांनी आपल्याला पहिल्यांदी जो एक मंत्री दिला होता जो मी तेवीस जानेवारीला सांगितलं होतं की शहाण्णव कोळी ब्याण्णव कोळी मराठा तर ब्राह्मण ब्राह्मणेतर शहाण्णव कोळी ब्याण्णव कोळी स्पृश्य अस्पृश्य घाटी कोकणी हे सगळे भेदाभेद गाडून मराठी माणसाची भक्कम एकजूट बांधा की आली कारणाल नाही म्हटलं तरी हम करेसो कायदा हे त्या दोन जणांचा तुम्ही सगळ्या गुजराती समाजाविरुद्ध नाही पण हे जे दोघ जण जे आहेत त्यांना महाराष्ट्र आणि मराठी खतम करायची आहे मुंबईचं महत्व खतम करायचं आहे मुंबईतला सगळा उद्योगधंदा बाहेर न्यायचा आहे सगळं बाजार नेलं सगळं नेलं काल पेटंटचं कार्यालय नेलं सगळं घेऊन जायचं आणि मराठी माणसाच्या हातामध्ये फक्त भिकेचा कटोरा द्यायचा नाही तो कटोरा तुमच्या तोंडात मारून मराठी माणूस तुमच्या समोर हक्काने आणि नाही माराने जाऊ दे ते त्यांचं खासगी आणि आज कुसुमाग्रजांची जयंती आपण साजरी करत असताना जन्मदिवस साजरा करत असताना दोन दोन होळी त्यांच्या ज्या मी मुद्दाहून आणल्या होत्या की असं मी परत परत सांगतो की मराठी भाषेचा अभिमान म्हणजे दुसऱ्या भाषेचा दुश्वास अजिबात नाही या तुम्ही तुमच्या घरात आम्ही आलो तर आम्ही तुमचा मान राखू पण आमच्या घरात आलात तर तुम्ही माझ्या मातृभाषेचा आणि माझ्या आईचा मान तुम्हाला राखायलाच पाहिजे आम्ही तुमचा राहतो तुम्ही आमचा राखा म्हणून कुसुमाग्रजचे बोलले परभाषेतही वा पारंगत ज्ञानसाधना करा तरी माय मराठी मरते इकडे परकीचे पद चेकू नका पाय नका चेकू नाही तर आपल्याला डोके चेकला आपलं कोण राहणार नाही भाषा मरता देशही मरतो हे त्यांनी त्या स्वातंत्र्य देवतेची विनवणी त्याच्यातलं हे वाक्य आहे ते, ते स्वातंत्र्याला मला वाटतं किती वर्ष झाली होती तेव्हा पन्नास वगैरे वर्ष झाली होती तेव्हा कविता देशासाठी पण आज मी महाराष्ट्रासाठी म्हणतोय भाषा मरता देशही मरतो संस्कृतीचाही दिवा विजेल संस्कृती सुद्धा विजून जाईल आणि गुलाम भाषिक होऊनही आपल्या प्रगतीचे शिर टाकू नका काही कमी नाही आपल्यामध्ये अजिबात कमी नाहीये उलट मी तर म्हणेन आपली मराठी भाषा जेवढी समृद्ध आहे त्या दिल्ली दिल्ली मी गेल्या वर्षी इथूनच बोललो होतो किंवा विधानसभेत सुद्धा होतो अभिजात भाषा द्यायला किती कास्तूस केली त्यांनी आणि बरोबर निवडणुकीच्या तोंडावरती त्यांनी आपल्याकडे तुकडा फेकवायचा फेकून दिला जा मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला तुम्ही कोण अभिजात भाषेची दर्जा देणार आहे कारण ज्या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराज झाले त्यांची भाषा ही मराठी होती आणि छत्रपती शिवाजी महाराज झाले नसते तर तुम्हाला दिल्ली दिसली नसती आज जी काय तुमची मस्ती म्हणजे त्यांची मस्ती चाललेली आहे ती मस्ती करायला शिल्लकच राहिले नसते कारण शिवाजी महाराज झाले या राज्यात जन्माला आले म्हणून तर पुढचं आक्रमण थांबलं आणि तुम्ही शिवाजी महाराजांच्या भाषेला सुद्धा अभिजात भाषेचा दर्जा द्यायला तुम्ही सगळं कीस पाडत नसतात आणि विलंब लावला आणि निवडणुकीचा तोंडावरती मुहूर्त साधून केला की तुमची थेरा काय आम्हाला कळत नाही अच्छा खूप गोष्टी आहेत पण मगाशी जी काय त्यांना कोणत्या भाषेत धन्यवाद द्यायचे की मी मराठी आणि त्याच्यात माझंही कौतुक केलं शिवसेनेचं कौतुक केलं तुमचं कौतुक केलं मराठी म्हटल्यानंतर जगायचं कसं हा प्रश्न आलाच की मराठी आहे हा कळला पाहिजे त्याच्या वागणुकीतून पूर्वी जे असं म्हणायचे की मराठ्यांच्या घोड्यांच्या तापाने तापाच्या आवाजाने दिल्ली हजरायची खतरायची आताची जातात त्यांची काय ताप आहे तिकडे दिल्ली स्वराज बरोबर राहायची त्या टापा वेगळ्या त्यांची ताप वेगळी तर जगायचं कसं त्या जगण्यामधून कळलं पाहिजे या मराठी आहे पण जसं कुसुमाग्रज एक मोठे महाकवी होऊन गेले त्यांनी आपल्याला काय ते दिलं असे अनेक कवी आपल्याकडे झाले कर त्यातले करंदीकर आता विंदा करंदीकर म्हटल्यानंतर आपल्याला एकच कविता माहिती आहे काय देणाऱ्याने देत जावे घेणाऱ्याने घेत जावे ते आता सगळे ते देणारा देत गेला आणि घेणारा लुटत गेला पण जगायचं कस तर विंदा करंदीकर यांनी लिहिले असे जगावे दुनियेमध्ये आव्हानाचे लावणं अत्तर अरे आव्हान कसलं आव्हान त्याचं अंतर म्हणून लावतो जा आव्हानाचे लावून नजर नजरवरील नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर जय हिंद जय साहेब अभिमानी म्हणा आम्ही मराठी अभिमानाने म्हणा आम्ही आम्ही राष्ट्रगीता